शिरसगाव अशा ठिकाणी भेले कुटुंब म्हणजे जयस्तंभ चौक परतवाडा येथे त्यांचं खूप मोठं हॉस्पिटल आहे. दोघंही दाम्पत्यांनी इथं शिरसगावमध्ये एक असं शिबिर घेतलं. शिबिर दाखवतोच मी तुम्हाला कोणत्या प्रकारचं आहे, कारण की ज्या सुविधा अ, गरीब लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे हे भेले कुटुंब जे आहे, डॉक्टर रोहिणी भेले आणि डॉक्टर स्वप्नील भेले सर यांच्या माध्यमातून Karajgaon येथे भव्य शिबिर असं आयोजन केलं आहे. मी दाखवतोच तुम्हाला आतमध्ये गेल्यावर. डॉक्टर रोहिणी स्वप्नील भेले मॅडम यांच्या माध्यमातून Karajgaon येथे स्त्री प्रसूती व वंध्यत्व निदान शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिरामध्ये करजगावातूनच नव्हे तर पूर्ण अचलपूर व चांदूर बाजार तालुक्यातून पेशंट आले होते. डॉक्टर रोहिणी मॅडम ह्या प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कोपी सर्जन आहेत. शिबिर हे भाऊसाहेब सोनार सभागृह, श्री शंकरराव विद्यालय, Karajgaon येथे झालं. या शिबिरात वेगवेगळ्या तपासण्या करण्यात आल्या. गावातील नागरिकांचा उत्साह पाहून डॉक्टर भेले कुटुंबियांना सुद्धा छान वाटलं. महिलांच्या आरोग्याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी Karajgaon येथे भव्य स्त्रीरोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले. यामध्ये तपासणी, सोनोग्राफी, हिमोग्लोबिन तपासणी, पी सी ओ डी, माहवारी तक्रारी यावर सल्ला तसेच मोफत औषध वाटप सुद्धा करण्यात आले. जवळपास पाचशे महिलांनी या शिबिरामध्ये तपासणी केल्या.
एक आमचा एक एक प्रकारचा हा एक उद्देश आहे हॉस्पिटलचा आणि त्याच्यानुसार आम्ही इथे पेशंट लोकांना औषध फ्रीमध्ये देणार आहे. नंतर इथे सगळ्या ज्या टेस्ट, ज्या महागच्या टेस्ट आहेत त्या इथे आपण फ्रीमध्ये करणार आहे. प्लस काही काही स्त्रिया सोनोग्राफी अफोर्ड करू शकत नाही, त्यांना आपण फक्त चारशे रुपयामध्ये त्यांची सोनोग्राफी करून देणार आहे आणि ते पण एक जी सध्या ॲडव्हान्स जी मशीन आहे त्या मशीनद्वारे करणार आहे. आणि काही स्त्रियांना मुलं बाळ होत नाही, इन्फर्टिलिटी राहते, तर अशा पेशंटला त्यांचं डायग्नोसिस होत नाही प्रॉपर, कारण की त्यांना प्रॉपर तेवढे शिकलेले डॉक्टरचं त्यांना समुपदेशन मिळत नाही. अशा कॅम्पमध्ये काय होतं की जे जे खूप साऱ्या बिमाऱ्या ज्या असतात त्या बाया लपवून ठेवतात किंवा ते सांगत नाही किंवा त्याचा इलाज त्यांना वाटते की हा खूप महागडा इलाज आहे याचा, म्हणून आपण अशा लोकांना आपण सोबत घ्यायसाठी त्यांचा फायदा करण्यासाठी आपण हा एक एक प्रकारचा आमचा चांगला उद्देश आहे की या कॅम्पच्या द्वारे त्या महिलांना म्हणजे कमी खर्चामध्ये आम्ही त्यांच्याच गावात येऊन त्यांचा उपचार करू शकू.
सर, मला माहीत पडलं की जे सोनोग्राफी हजार बाराशे रुपयापर्यंत होते, कारण की बऱ्याच ठिकाणी पाहिलं आपण एका सोनोग्राफीचे हजार ते बाराशे रुपये होतात, तर या शिबिराच्या माध्यमातून माहीत पडलं की एक चारशे रुपयात तुम्ही सोनोग्राफी करून देणार आहे.
हो हो ज्या ज्या स्त्रिया खरंच गरजू आहेत, त्या कॅम्पला ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे त्यांचं आम्ही फक्त चारशे रुपयामध्ये जी ॲडव्हान्स सगळ्यात लेटेस्ट मशीन जी आहे सॅमसंग व्ही सिक्स नावाची, तर त्या मशीन जी त्याची म- म्हणजे पंचवीस लाखाच्या आसपास ती मशीन आहे, त्या मशीनमध्ये आम्ही त्यांचं सर्व डायग्नोसिस करू आणि ज्यांना वंध्यत्व आहे अशाची पण आपण त्या त्याच्यामध्ये त्यांना डायग्नोज करून त्यांचा उपचार करू.
नेहमीच पाहतो स- सामाजिक कार्यकर्ते योगेश दादा पवार. योगेश दादा, हा लेडीजचा कार्यक्रम आहे, हे शिबिर तुम्ही करून का राहिले?
की अ, स्त्रीरोग तज्ज्ञ जे डॉक्टर भेले आहेत आणि त्यांचे पती स्व डॉक्टर स्वप्नील भेले ऑर्थो, हे नेहमी सामाजिकदृष्ट्या रोगनिदान मोफत शिबिर घेत राहतात आणि त्यांचा त्यांची जी सद्भावना आहे गोरगरिबांसाठी की बा मोफत शिबिरांमध्ये लोकांना फायदा व्हावा आणि अशा मोफत आणि सामाजिकदृष्ट्या जे लोक विचार करतात त्या प्रत्येक ठिकाणी योगेश पवार हजर असतो.
आणि हे मॅडमच्या हॉस्पिटलमध्ये जे नर्स आहे तिनं सांगितलं इथे शिबिर आहे बा, त्याच्यामुळं.
हे औषध जे देऊन राहिले सर तुम्हाला?
औषध जे सरने दिलं ते सर्व फ्री आहे, त्याचं एक खडकूसुद्धा दिला नाही.
शिबिर मोफत आहे, त्याचा लाभ घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आम्हाला त्याचा फायदा होऊन राहिला. तर आम्हाला औषध वगैरे सगळं फ्रीमध्ये भेटून राहिलं आणि सोनोग्राफीमध्ये पण हे मिळून राहिलं कमीमध्ये.
वंदना सुनील दहेकर, Karajgaon इथे राहते. इथे रोहिणी भेलेंचा कॅम्प सुरू आहे. खूप छान का कॅम्प आहे. मॅडम पण खूप छान आहेत. चेकअप करायसाठी आलेले आहे आणि सगळ्यांनी खूप छान सपोर्ट केलेला आहे आणि इथे खूप छान वातावरण आहे आणि मला खूप चांगलं वाटत आहे इथे.
झाल्यासारखं वाटलं, पायाले स्पर्श जाणवते.
सुशांत शिरबाते, मी Karajgaon येथील रहिवासी आहे. अ, मला आमच्या जे वार्डातल्या आशाबहीण आहे त्यांनी सांगितलं होतं की आपल्या गावात स्त्रियांसाठी परतवाड्याच्या मॅडम येऊन एक कॅम्प घेणार आहे आणि सर्व प्रकारे त्यांच्या जे वैद्यकीय सोयी आहे त्या सोयी सुविधा आपल्याला देणार आहे. तर तुम्ही एकदा प्रत्येकीने येऊन त्यांची भेट तरी घ्या. त्या मॅमच्या स्वभावाने पण कधी कधी बोलण्यातूनही रोग बरा होतो असं त्यांचं म्हणणं होतं. आशा ही आपलीच असते. तर मग आम्ही त्या कॅम्पमध्ये आलेली आहे. अ, माझं आल्याबरोबरच नाव नोंदणी झाली आणि मला इथली व्यवस्था पण खूप आवडली. सगळ्यांनी ब्लड चेकअप वगैरे केलं आल्याबरोबर आणि कॅल्शियमचे वगैरे टेस्ट जे असतात, ज्या महागड्या टेस्ट असतात न्यूरोपॅथीच्या, त्या सरांनी पण बिना फीच्या त्या नु- त्यांनी अवेलेबल करून दिल्या, त्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद. आणि मॅडमचं तर माझा अजून त्यांच्याशी संवाद व्हायचा आहे, पण त्यांचं जे बाकी पेशंट अनुभव सांगत आहे ते ऐकून मला खूप आनंद होत आहे.